का बघते आता माझ्याकडं? आता करते की इथं बिऊ धावून दुपूर म्हणून तर आणली असेल मला इथं. राहूया म्हणते सुकाला तर देवा देवा करून तर महाग लागताय माणसाच्या हुटाकणे घेऊन. भावाला बरं नाही, ह्याव नाही, त्याव नाही.
कोण घाला ह्याला भाकरी?
कोण घालायचं म्हणजे घाला की तुम्ही करून, मला काय सांगताय मग? रोज इथं थोबाड बघा मी मोकळी आहे या. सुपीसू आणलाय दुपारपासून माझं टकोर खाल्लंय तुम्ही. तिला टेंबड्यात बोलती करू दे की तिला, घालू द्या नवऱ्याला मग तिच्या, बरंच आहे तिला बी. माणूस अं, कुठं नाद लागावा म्हणून तुमच्या गप बसते मी, तुम्ही सुद्धा त्या तिच्यावरच करायला लागला या. घाला करून भावाला भाकरी, मी काय करत बी नाही आता. बाजार केलं तेवढं बाजार झाला आता. हे असंच गुळू गुळू करताय म्हणतो भाऊचं आरसाटा हेरलाय. कुठे जाते ती, घालते ती नवऱ्याला बी आपल्या. तुम्हाला कळना ते थिरी त्यांची. भाऊजीला कळत नाही का आपल्या आपल्या बायकोला बोलायचं? भाऊ भाऊ करता या. बोळण साधं किती माणूस असलं बायकोला बोलायचं कळत नसतं. साधा भाव आहे माझा आणि भोळा आहे म्हणून सांगतायसा दुनियाला सगळ्या. नको तर मस्त राव रावच्या गप्पा मारते ते की तवा नाही तर साधन बोळवी. आम्ही उईच काय केलं तुम्हाला पटायचं नाही. आता कवा पत्र मारायचं त्या राहू द्या असंच. वर पत्र मारायची गौंडी चिरलं का खालनं घालील दगड तुमची भाऊज.
पेटू दे तसंच.
मग पेटू तिकडं तसंच, मग कशाला मला आणलं इथं? आ हाय तर ते दिवस चालू आहे इथं, मग काय करायचंय ब? त्यांची त्यांना राहू दे सुखी, तिला उघड्याव कवा तर बरं वाटतंय ना. ती- तिला सुखी राहू दे इथं, आपले आपण तिथं राहू सुखी. राख मानाव मसर शरड राख मानाव, आणि तुला काय त्यातनं उत्पन्न निघाल त्याचं काय चार काय दहा तोळं लिहून हिंड बनाव.
इकिल हाय जनावर ती.
आणि इकू दे, मला बी काय गरज नाही आता. मला तर कुणाला ठेवायचंय साठवून? त्यांची वासना तशी मग मीच क- संसाराचा काय मग तो उचालाय काय? एक टक्के करायचं म्हणल्यावर सगळ्यांनी करायला लागतं. आज पत्र तुमच्या आणि भाऊच्या तोंडाकडे बसून बघून गप होती. तुम्ही तर माणूस गप बसते त्याचा आरसाटा मांदाळा हेरताव.
बुद्धी झाली भ्रष्ट आता. हिला चालना काय.
तिला चालवा तुमचा नाही बंद पाडा, मला काय वाटतंय ते करा. एवढं बोललं तर तुमचा भाऊ एक शब्द बोलत नाही, मीच घेऊन झोपल्यात सांग करते ते. हा हाय दुखणं हाय दुखतंय बराबर आहे की त्याचं. बरं बोलावा बायकोला बोलावा त्यांनी. मग मी बोललं का माझं तोंड दिसतंय बारकी जाऊ बोलते म्हणून, मग नवऱ्यानं बोलल्यावर तर काय वाटत नाही ना. दीर बोलला का बारका दीर बोलतोय म्हणून तोंड दिसतंय. जसं तसं नाचक्कीच करत आलाय माणसाची. आणि असं म्हणाय गेलं का बायको म्हणते हा तुझ्या मनानं मारावाय काय मला. नवरा इथं बोलाय धड तयार नाही या. असं नव्ह तसं, तसं नव्ह असं. मी काय मारा म्हणत नाही, गोड बोलून सांगा बायकोला. बायको त्यांचं गोड बोलून ऐकत नाही म्हणजे काय आण खाते का शान खाते ती. एवढं लेकरू सुद्धा ना नादी लावलं तर ऐकतं या. गोड बी बोलाय नको आणि कडू बी बोलाय नको. मी कशी बरं आली नवऱ्यानं डापारलं थोडं काही तर मी येडी म्हणावं लागेल ना. मी बी तिच्यासारखं अर्धानपणा करून राहायला पाहिजे होतं.
ती भरूया उद्याला ही पुढचं ही.
होय भरूया आणि त्यात आपल्याला तिने येऊन वरण पुरू द्या, भरूया.
अगं बसाय उठाय तर होईल ना, पत्र पीठ त्याचं फपडीत बसण्यापेक्षा तर ती
बसा की इथं मग आता. हा मग तर फुफुटच टाकून मुरमेच टाकून बसायचं ना, फरशी टाकू देत नाही ती.
कटा तर खाली खाली
टाकली फरशी का वरण आणून घालील ठोंब त्याच्यावर.
खाली दगाड भरू आणि वरण मुरुम भरू आणि धुपटू कशांतर त्याच्यात आपलं बसाय उठाय करू.
हम्म बसा उठाय नव्हतं ना, भुईच झाली की तिथं बी शेवटी. वरण काय तर पत्रे चार करून गारठ्यानं हे करूया म्हणून.
ए उद्या भर त्यात जरा.
बरोबर माझा थोडा पाय बरा झाला.
होय
बरोबर तर काय पायाला झाले धोका जाऊन परत दोन.
गार वारं सुटतंय, येळभर ऊन लागतंय.
चूल काढली का नाही अजून तिनं?
बघ की जाऊन आता आहे का काढली का ती चूल काढणार आहे का? त्यातच बहुतर पत्र मारलेलं काळं करणार आहे ती. मी टाकायला तुला हात लावू नको म्हणता या. तिला बी काय बोलू नको, हिथं बी राहा. जळू दे म्हणते, घर बी राहिलं दार बी राहिलं, जनावर बी चित्रा बी राहिली, राहूया म्हणते तर लेकरं बाळ बघत समदेकडं वाडातान वाडातान माणसाची करता या. तिला काय बोलून अर्थ आहे या? तुमच्या अंगात कंड आहे सगळ्यांना.
आलं का शेवटी माझ्यावर?
आलं का म्हणजे माणूस सांगतोय जरासं ऐकावं नाही या. तिलाच भिवून वागायचंय कायम. पडू दे की तिच्या अंगावर माणूस नसला का मला करती घालती नवऱ्याला. ती भाऊजी तीच मला चांगलं कळतंय. आणि दोन दिवस काय एक दिवस उपास ठेवल नवऱ्याला, दुसऱ्या दिवशी ठेवती का बघू बरं. आरसाट हेरलाय आपला. मी नाही घाल नका घालते ती नवऱ्याला, तिला माहित झालंय आता. माहेरला ती जात नाही जा म्हणल्यावर मग नवऱ्याला घालत नाही, मग ही बाई कसली? आ आम्हाला घालायचं राहू द्या, नवऱ्याच्या घरी राहती म्हणल्यावर नवऱ्याला घालायचं कर्तव्य नाही का? मी का उक्त उचललंय का? अजून तुम्हाला दिसल तू आणि बायको बोलती माझी म्हणून. गुळू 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 ज्याला त्याला ज्याला त्याला करायचं आहे. सारी एका माळाची मणी असल्याने जायती माणसाचा कामापुरता वापर करून गेला रे.
बास तो करू खा खाऊ नको आता तू माझं.
टकोर खाऊ नको म्हणजे मी आता रातची रात्री तर कसं राहणार, सकाळी तुम्ही घालवा नाही ना घालवा, मी चालत जाणार आहे तिथं.
मुस्काडच लावेल मग तुझ्या.
मुस्काड लावेल म्हणजे
नाटकं करू नकोस लय.
बायको दादागिरी गाजवाय तिथं भाऊज नमती का? भावाला भाव बोलतो का असा बायकोला दिसतं का तुम्हाला? बायकोला नाटकं करू नको हे करू नको म्हणून सांगता इथं.